आपल्या घरातील स्वयंपाकघर हे घरातील सर्वात महत्त्वाचे स्थान असते. येथूनच घरातील सर्वांसाठी ऊर्जा आणि पोषण देणारे अन्न मिळत असते. घरातील स्त्रियांचा जास्तीत जास्त काळ हा स्वयंपाकघरात जात असतो, म्हणून स्वयंपाकघराचे वातावरण नेहमी स्वच्छ व प्रसन्न असणे खूप आवश्यक आहे. स्वयंपाकघरात नेहमी पंचतत्वांचा समूह एकत्रित असतो. घरातील चांगल्या व वाईट कोणत्याही बाबींसाठी कोणत्या ना कोणत्या प्रकारे स्वयंपाकघराचा प्रभाव जरूर असतो. जर स्वयंपाकघरातील गॅस चु- चुकीच्या दिशेला असेल किंवा एखादी इतर कोणती वस्तू चुकीच्या दिशेला असेल तर त्या गोष्टीचा संपूर्ण कुटुंबावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि कितीतरी प्रकारच्या अडीअडचणी निर्माण होतात. म्हणून स्वयंपाकघराकडे विशेष लक्ष द्यावे. स्वयंपाकघरात देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांचे वास्तव्य असते. यांच्या कृपेमुळेच घरात सुखसमृद्धी येते आणि घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. स्वयंपाकघराशी संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य संबंधित असते. स्वयंपाकघर ही एक अशी जागा आहे जेथून आपल्याला आरोग्य आणि सुस्वास्थ्याची प्राप्ती होते आणि निरोगी स्वास्थ्य हीच आपली खरी संपत्ती आहे. वास्तुशास्त्रात घरात कोणती वस्तू ठेवावी, कोणती ठेवू नये, कोणती वस्तू कोणत्या दिशेला ठेवावी, कोणती दिशा कोणत्या वस्तूसाठी चांगली व आपल्यासाठी फायदेशीर आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. स्वयंपाकघराविषयीही वास्तुशास्त्रात संपूर्ण वर्णन आलेले आहे. म्हणून स्वयंपाकघराची रचना करताना त्याप्रमाणेच आपल्या घराचे बांधकाम करावे, म्हणजे स्वयंपाकघरातील सकारात्मक ऊर्जा संपूर्ण कुटुंबाला पोषण देण्यासाठी उपयुक्त ठरेल. चला तर आता जाणून घेऊयात स्वयंपाकघराशी निगडीत वास्तुशास्त्राचे काही नियम. स्वयंपाकघर हे नेहमी घराच्या आग्नेय दिशेला म्हणजेच पूर्व व दक्षिण दिशेच्या कोनात असावे आणि स्वयंपाकघरातील गॅसची शेगडीही आग्नेय कोनातच असावी. आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा आहे, म्हणून आग्नेय कोनात जर अग्नी ठेवला तर घरात आग लागणे, चटका बसणे, भाजणे असे प्रकार होत नाहीत. तसेच आग्नेय दिशेला बनवलेले अन्न शरीराला जास्त पोषक ऊर्जा प्रदान करते. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा फोटो जरूर लावावा. स्वयंपाकघर हे देवी अन्नपूर्णाचे स्थान असते, म्हणून स्वयंपाकघरात पूर्व दिशेला देवी अन्नपूर्णेचा फोटो जरूर लावावा. देवी अन्नपूर्णाचा फोटो स्वयंपाकघरात लावल्यास कधीही आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासत नाही व घरात भांडण तंटे आणि वादविवाद होत नाहीत. त्याबरोबरच देवी आईच्या कृपेने कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते.
स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे. स्वयंपाकघरात कोळ्याचे जाळे कधीही असू नये. असे म्हणतात की घरात कोळ्याचे जाळे असले तर घरात दारिद्र्य येते, तसेच घरातील व्यक्तींच्या आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होतो. ज्या ठिकाणी कोळ्याचे जाळे असते अशा ठिकाणी देवी लक्ष्मी कधीच थांबत नाही. स्वयंपाकघर जर स्वयंपाकघरात जर टपकणारे नळ असतील तर हे खूप अशुभ आहे. असे म्हणतात की पाणी म्हणजे जीवन आणि पाणी म्हणजे संपत्ती, आणि जर आपण अशा प्रकारे पाणी वाया घालवत असलो तर आपल्याकडे धन कसे टिकेल? घरातील नळ जर टपकणारे असतील तर जसजसे त्यातून पाणी वाया जाते तसतसे आपल्या धनसंपत्तीची हानी होत राहते. आपला पैसा विनाकारण खर्च होत राहतो. म्हणून जर आपल्या घरातील नळ टपकत असतील, खराब झाले असतील तर ते त्वरित बदलावेत किंवा दुरुस्त करून घ्यावेत. नळातून पाणी टपकणे हे आर्थिक नुकसानीचे लक्षण आहे. यामुळे आपल्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर वाईट प्रभाव पडतो व धनाच्या आगमनात अडथळे येतात. स्वयंपाकघरात आरसाही असू नये. हे वास्तुशास्त्रीय दृष्ट्या खूप चुकीचे आहे. जर आरशामध्ये अग्नीचे प्रतिबिंब दिसत असेल तर वास्तुशास्त्रीय दृष्ट्या हे अशुभ आहे. स्वयंपाकघर हे ऊर्जेचे भांडार असते आणि जर स्वयंपाकघरात आरसा असेल तर या ऊर्जेचा प्रभाव दुप्पट होऊन जातो, जे आपल्या आरोग्यासाठी घातक सिद्ध होऊ शकते. म्हणून स्वयंपाकघरात कधीही आरसा असू नये. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ व नीटनेटके असावे. काही व्यक्तींना स्वयंपाकघरात तुटलेल्या फुटलेल्या वस्तू, निरुपयोगी सामान सांभाळून ठेवण्याची सवय असते. किचन खाली जागा आहे, मग तेथे जे नको असेल तो सर्व पसारा असतो, तो ठेवायला ठेवला जातो. परंतु स्वयंपाकघर हे स्वयंपाकघरासारखेच वापरावे, त्यात स्टोर रूमसारखा वापर करू नये. नाहीतर या सर्व वस्तूंचा नकारात्मक प्रभाव आपल्या अन्नावर पडतो व त्याद्वारे आपल्या आरोग्यावर तसेच मनावरही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवतो. स्वयंपाकघरात सकाळी सर्वात आधी लागणारी वस्तू म्हणजे दूध. वास्तुशास्त्रानुसार दूध नेहमी झाकूनच ठेवावे. दूध कधीही उघडे ठेवू नये. जर स्वयंपाकघरात दूध उघडे ठेवले तर त्यापासून कितीतरी संकटे व अडचणी निर्माण होतात आणि आपल्या जीवनात नकारात्मकता पसरते. म्हणून दुधाला नेहमी झाकूनच ठेवावे. गॅसची शेगडी नेहमी आग्नेय दिशेलाच असावी. कधीही चुकूनही उत्तर दिशेला गॅसची शेगडी ठेवू नये, कारण उत्तर दिशा ही कुबेर महाराजांची दिशा आहे आणि अग्निदेव व कुबेर महाराज यांचे कधीही जमत नाही. म्हणून आग्नेय कोनातच गॅसची शेगडी ठेवावी. स्वयंपाकघरातून तांदूळ, मीठ, हळद, गव्हाचे पीठ, दूध या वस्तू कधीही संपू देऊ नये. या वस्तू संपण्यापूर्वीच घरात आणून ठेवाव्यात.
स्वयंपाकघरात जर तांदूळ संपले तर शुक्र ग्रहाचा प्रभाव नष्ट होतो. मीठ जर संपले तर वाईट बातमी कानावर पडू शकते. गव्हाचे पीठ जर संपले तर मानसिक तणाव वाढतो. घरातील हळद जर संपली तर आपल्या धनाचा नाश होतो आणि जर दूध संपले तर आपल्या मान सन्मानाला ठेस पोहोचते. आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत. मित्रांनो, या आहेत त्या काही गोष्टी ज्या स्वयंपाकघराशी निगडीत आहेत. आपल्या घरात जर स्वयंपाकघरात या चुका होत असतील तर लगेचच या गोष्टींकडे लक्ष द्या आणि त्या बद-, त्यात बदल करून आपले जीवन सुखी आणि संपन्न करा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.